नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बीड मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमटताना दिसत आहेत. दोषींना फाशीची शिक्षा व्हावी व देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे निघत आहेत. प्रामुख्याने सर्व पक्ष नेत्यांनी हे प्रकरण लावून धरल्याने आरोप प्रत्यारोप, राजीनाम्याची मागणी.
बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणी सर्वपक्षीय मंडळ राज्यपालाच्या भेटीला दाखल. बीडचे खासदार बजरंग सोनवणे व आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी संवाद साधताना विविध मागण्या पुढे येत असून अजूनपर्यंत या प्रकरणी कोणाचेही समाधान झाले नसून आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला जात आहे. संतोष देशमुख हत्या, परभणी पोलीस कोठडीतील संशयास्पद सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू या संबंधित चर्चा करून राज्यपालांना सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवेदन देण्याची शक्यता आहे. माध्यमांशी बोलताना बीड मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या प्रकरणी आरोप करत विविध मागण्या केल्या. ते म्हणाले, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यात मास्टरमाइंड जो आहे तो ऍड झाला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आरोपींना पळून जाण्यास मदत केली त्यांनाही सह आरोपी केले पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे. या सर्वच बाबींवर चर्चा करण्यासाठी आम्ही राज्यपालांची भेट घेणार आहोत. सामूहिकरित्या बीड जिल्ह्यातील टोळी युद्ध थांबवण्यासाठी मोका लावण्याचे मुख्यमंत्र्यांनीही सांगितले आहे. त्याचबरोबर आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही मागणी करत सांगितले, माणुसकीची हत्या झाली असून तुकडे केले गेले, जाळले गेले, या सर्व प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात घृणा आहे. त्यात कसली जात या आधीचे बीडमधील सर्व प्रकार उघड झाले पाहिजे आणि आजपर्यंत तिथे झालेल्या सगळ्या हत्या व त्या हत्यांमधील आरोपी या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. अशा प्रकारे सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेण्याअगोदर माध्यमांशी संवाद साधला.
विधानसभेच्या सुरुवातीलाच आम्ही बोललो की मरणारा गेला, त्याला मारणाऱ्याचं उदात्तीकरण झालं तर महाराष्ट्राचं वाटोळ होईल. मेलेल्याला जात आहे काय? माणुसकीची हत्या झाली हो, तुकडे केले त्याचे, त्याला जाळून मारला. या सगळ्या प्रकरणाची घृणा पूर्ण महाराष्ट्रात आहे, त्याच्यात कसले जाती आणता तुम्ही? मी दुसऱ्याही समाजाला सांगतो की तुम्ही एखाद्या खुन्याचं उदात्तीकरण कसलं करता? आणि म्हणून आम्ही जेव्हा म्हणजे आता आपण शॉर्टमध्ये आलो, त्याच्या मागे ज्युडिशियल इन्क्वायरी घेण्याचं कारण काय होतं? ते ह्याच्या आधी झालेले जेवढे प्रकार आहेत बीडमध्ये तेवढे सगळे उघडकीला आले पाहिजेत. त्याच्या क्रिमिनल लिंक्स आहेत, राखेचं राजकारण, तिथल्या सगळ्या धंद्यांचं राजकारण, तिथे आजपर्यंत झालेल्या सगळ्या हत्या, त्या हत्यातले आरोपी, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आपण इतके स्वतःला कोंडून घेत आहोत जातीपातीमध्ये की ह्या चौकशीची वाट लागेल, वाट. एकीकडे कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वास, आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल. आमचा म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय, संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्युशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून. आमची ही आजची मागणी नाहीये. आमच्याबरोबर धस आहेत, धस पण बोलतील. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे की तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड आरोपी झाला पाहिजे. ह्याच्या
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.